नमस्कार मित्रांनो, God is everything या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत श्री शिवलीलामृत कथासारमधील अध्याय 14वा आणि या अध्यायातल्या सर्व कथा आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, ज्यांची नावे आहेत षडानन, गजानन आणि कार्तिकेयची लीला, गंगेबद्दल पार्वतीचे प्रश्न, शिव खेळात सर्वस्व हरतात, भिल्लिनीच्या वेशात पार्वतीची शिवोपासना आणि श्रीयाळ चरित्र. तर चला मग सुरू करू. एकदा लहान गजाननाला पार्वती मांडीवर घेऊन स्तनपान देत होती. तो सोंडेने दूध पीत होता. मध्येच सोंड आईच्या पाठीवरून प्रेमाने फिरवीत होता. त्याने सोंडेत दूध घेऊन कार्तिकेयाला म्हणाला, तुला दूध हवे आहे का? घे ना हे. तेव्हा कार्तिकेय त्याला म्हणाला, मला नको तुझे सोंडेतले उष्टे दूध. आणि कार्तिकेने पार्वतीला म्हटले, आई हा बघ, लांब नाकाचा मला उष्टे दूध देतो, याला काहीतरी सांग, याची सोंड धरून मी याला खाली पाडीन. आई, याचे नाक इतके लांब कसे काय? चंद्र, सूर्य, इंद्र या सर्व देवांचे स्वरूप कसे सुंदर आहे आणि याला पहा, मोठमोठे कान, लांब दात, लांब नाक, हा कसा काय तुला लाभला? हे ऐकून शंकर पार्वती हसू लागले. नंतर कार्तिकेय म्हणाला, आई मला पण हवे आहे, प्रथम ह्याला खाली उतरव. पार्वतीने हसून गणेशाला खाली ठेवले आणि कार्तिकेयाला मांडीवर घेतले. तो काय, एका तोंडाने दूध पिता राहिलेली 5 तोंडे मोठमोठ्याने रडू लागली. हे पाहून गणेश पोट धरून हसू लागला. आई, तुझ्या ह्या मुलाच्या एका तोंडाची सोय तू केलीस, आणखी 5 तोंडाची सोय तू कशी काय करणार? यावर शंकर हसून म्हणाले, पार्वती, गजानन सत्य बोलत आहे.
तू असा सहा तोंडाचा पुत्र कसा काय जन्माला घातलास? पार्वती म्हणाली, हा तुमच्यासारखाच झाला आहे. तुम्ही पंचमुखी आहात आणि याला एक जास्त तोंड म्हणजेच सहा मुख आहेत. हे ऐकून शंकर प्रसन्न झाले. अशा प्रकारे गणेश आणि कार्तिकेय आपापसात भांडण करीत, एकमेकाची चेष्टा करीत. त्यांच्या बाललीलांनी शंकर पार्वती आनंदित होत असे. एक दिवस महादेव आपल्या सिंहासनावर विराजमान झाले तेव्हा त्यांच्याकडे पाहून पार्वती हसली. तिच्या हसण्याचे कारण शंकरांनी विचारले तेव्हा ती म्हणाली, तुमच्या जटेमध्ये मला एका स्त्रीचे मुख दिसते आहे. तेव्हा शंकराने तिला समजावले की ते स्त्रीमुख नसून पाणी आहे. अशा प्रकारे शिवाच्या जटांमध्ये स्थित असलेल्या गंगेच्या अंगप्रत्यंगाचे वर्णन पार्वतीकडून होत असताना शंकर चातुर्याने तिच्या प्रत्येक शंकेचे समाधानकारक उत्तर देत होते. शेवटी पार्वती विवश होऊन म्हणाली, देवा, तुम्ही त्रिभुवनाला एकापासून अनेक बनविले. त्या तुमच्या बुद्धीला मी कशी पुरी पडणार? तुमच्या चरणाशी माझे कल्याण आहे. त्यानंतर एकदा शिवपार्वती सारीपाट खेळत होते. इतक्यात तेथे देवर्षी नारद ब्रह्मवीणा वाजवीत आले. त्यांनी शिवाची प्रार्थना केली, स्तुती केली. आसनावर बसून शिवपार्वतीचा खेळ पाहू लागले. जरा वेळाने ते म्हणाले, केवळ नुसते खेळण्यात मजा नाही, काहीतरी पण लावून खेळले पाहिजे. जो डाव जिंकील त्याला हरलेल्याने आपली वस्तू द्यावी. नारदाचा विचार दोघांना पटला आणि ते पण लावून खेळू लागले. पहिला डाव पार्वतीने जिंकला. शंकराने व्याघ्रांबराचा पण लावला होता. मग त्याने गजचर्म पणाला लावले, तेही पार्वतीनेच जिंकले. अशा प्रकारे एकामागोमाग एक वस्तू शंकर पणाला लावीत होते, पण पार्वती सर्वच डाव जिंकीत होती.
तिने शंकराची 10 आयुधे, सर्व भूषणे, नंदी, शेवटी कौपीनही जिंकून घेतले. शंकर दिगंबर झाला. नारद हसून म्हणाले, अरे रे, एका स्त्रीने तुला खेळात हरविले. तुझा काय महिमा राहिलाच नाही. सर्व सृष्टी मायेच्या अधीन आहे. तू तर निर्गुण निराकार आहेस. तुला मायेने सगुणपण दिले. तू आता विवस्त्र झाला आहेस. भक्तांना तरी दर्शन कसे देशील? नारदाचे बोलणे ऐकून शंकर नाराज झाले. खेळ सोडून तेथून निघून गेले आणि त्यांनी घोरवनांत गुप्तपणे निवास केला. नारदाच्या बोलण्यामुळे शंकर नाराज झाले. तरीही पार्वतीने नारदावर कोप केला नाही. आपल्या सख्यांना घेऊन ती शंकराचा शोध घेण्यास निघाली. शंकराच्या प्राप्तीसाठी तिने अरण्ये, दऱ्या, खोऱ्या, गुहा, तीर्थस्थाने, मठ, नगरे हे सर्व पाहणे, सर्वत्र शोधणे सुरू केले. विविध साधना करणाऱ्या योग्यांना विचारले. कोणी पंचाग्नी साधना, कोणी केवळ धूम्रपान करून तप करीत होते, कोणी मौन पाळले तर कोणी शिवकीर्तन करणारे होते, सदायज्ञ करणारे तर कोणी 14 विद्या 64 कला जाणून वादविवाद करणारे होते. पुराण सांगणारे कोणालाही शिवाचे दर्शन झालेच नव्हते. त्यामुळे त्यांना विचारून पार्वतीला काही साध्य झाले नाही, कारण शंकर कोणाच्याही ध्यानात आले नाहीत. आदिमाया विश्वजननी शंकराचा शोध घेता घेता थकून गेली. विष्णू आणि ब्रह्मा हे सुद्धा शिवदर्शनासाठी तळमळत होते. शिवप्राप्तीसाठी ऋग्वेदाने कर्ममार्ग, यजुर्वेदाने ज्ञानमार्ग, अथर्ववेदाने उपासना, सामदेवाने गायन सांगितले. न्यायशास्त्राने जीव ईश्वराप्रमाणे समर्थ होऊ शकणार नाही असे सांगितले. मीमांसकांनी कर्ममार्ग, सांख्यांनी प्रकृती पुरुष यातील भेद, पतंजली ऋषींनी योगमार्ग, व्याकरणशास्त्रज्ञांनी शब्दविभाग सांगितले. सर्वांचा निरास झाल्यावर जे उरते ते ब्रह्म असे वेदांती म्हणतात.
अशा वेदशास्त्रांना अगम्य ब्रह्मानंदरूप शिवाचेच नाव घेऊन पार्वती घोर अरण्यात शोध घेत होती. असे असता सर्व तत्वे शोधून आल्यावर मनोमनी शरणागत होऊन ध्यान करू लागली. तेव्हा तिला ध्यानात शिवाचे दर्शन झाले. हिमालयात एका निर्जन स्थानी शंकर आत्मसुखात तल्लीन होते. मग पार्वतीने असा विचार केला की याच वेशात शंकरापुढे गेले तर सारीपाटीच्या खेळातील हार आठवून शरमेने पुनः क्रोधित होतील, कदाचित माझ्याबरोबर येणारही नाहीत. म्हणून पार्वतीने भिल्लिणीचा वेश धारण केला. मोरपिसाची वस्त्रे धारण करून ती शिवापुढे नृत्य गायन करू लागली. तिचे गायन ऐकण्यासाठी आणि नृत्य पाहण्यासाठी आकाशात विमानाची देवदेवतांनी गर्दी केली. अष्टनायिका किन्नर गंधर्व तन्मय झाले. पशुपक्षी वैरभाव खाणेपिणे सोडून तिच्याकडेच पाहू लागले. पवनाची गती ही थांबली. चंद्र मोहित झाला. शेषाने डोक्यावरील पृथ्वी बाजूला ठेवून नृत्यगायन पाहण्याचे ठरविले. चंद्र सूर्य तिच्या पायातील नुपूर झाले. देव भुंगे होऊन तिच्याभोवती फिरू लागले. तेव्हा शंकरही आपले ध्यान सोडून तिच्याकडे पाहू लागले. पार्वतीच्या नेत्रकटाक्षांनी शिवाचे मन आकर्षित केले. त्यांनी साधना सोडली. ते भिल्लीन वेशधारी पार्वतीजवळ आले आणि तिला विचारू लागले, तू कोण आहेस? कुठे राहतेस? इथे कोणत्या कामासाठी आलीस? तुला पाहून माझे मन प्रसन्न झाले आहे. तुला पाहून माझे मन प्रसन्न झाले आहे. तू माझ्याबरोबर विवाह कर. तुझ्या इच्छेप्रमाणे मी तुझा सेवक होऊन राहीन. यावर भिल्लीन म्हणाली, तुम्ही कैलासनाथ शंकर आहात ना? हे तर मी ओळखले. उमेसारखी सुंदर स्त्री सोडून कैलास टाकून इथे का बसलात? तुमच्या दृष्टीने मी परनारी आहे.
तुम्हाला तुमचे मन ताब्यात ठेवता येत नाही. तुम्ही कसले तपस्वी? शंकर म्हणाले, मी उमेवर अर्थातच पार्वतीवर रागावलो आहे. तिचे तोंड पण पाहावेसे आणि नाव पण घ्यावेसे वाटत नाही. भिल्लीन म्हणाली, माझा पती फार रागीट आहे. त्याला जर कळले तर तो जग जाळून टाकील. शंकर म्हणाले, माझ्या पत्नीने दक्षाच्या यज्ञात संतापून स्वतःला जाळून घेतले. दुसऱ्या जन्मात ती हिमालयाची कन्या झाली. ऋषींच्या आणि देवांच्या सांगण्यावरून मी तिच्याशी पुनः लग्न केले, पण तिने सारीपाटात कपटाने पण लावून माझे सर्वस्व हिरावून घेतले. भिल्लीन म्हणाली, तिला कपटी म्हणता? तुम्ही स्वर्गगंगा आवडली म्हणून डोक्यावर धारण केलीत, हे कपट नाही का? भगवान शंकर म्हणाले, तिने शुभ व निशुभ दैत्य युद्धात मारले. ती क्षणांतच सृष्टीचा घडामोड करते. आता तिने येऊन जरी माझी विनवणी केली तरीही मी कैलासावर जाणारच नाही. भिल्लीन म्हणाली, पार्वतीने तप करून तुम्हाला प्राप्त केले. तिच्याशी तुम्ही दोन वेळा विवाह केलात. तिचा त्याग तुम्ही केलात. तुम्ही माझ्याशी प्रामाणिक राहाल याबद्दल कसा विश्वास धरावा? त्यातून खेळून तुम्ही सर्वस्व हरलात. याबद्दल तुम्ही विनाकारण रण धरलात. यावर शंकर काही बोलेनातच. भिल्लीन वेशधारी पार्वतीने पुनः नृत्य करीत तेथून जाण्यास प्रारंभ केला. शंकरही तिच्यामागे धावत जाऊ लागले. तेव्हा भिल्लीन थांबली व म्हणाली, तुम्ही माझ्याबरोबर माझ्या घरी चला. तेथे मी तुमच्याशी विवाह करीन. बरे म्हणून शंकर तिच्याबरोबर चालू लागले. भिल्लीन वेशधारी पार्वती शंकरांना भुलवून कैलासावर आणते. तेथे त्यांना सिंहासनावर बसविते. त्यांची षोडशोपचारे पूजा करते. गळ्यात फुलांचा हार घालते.
त्यांच्या चरणावर हात ठेवून आपले मूळ स्वरूप प्रकट केले तिने. पार्वतीचे रूप पाहून शंकर चकित झाले. दोघेजण मनपूर्वक हसू लागले आणि शंकर म्हणाले, पार्वती, तू धन्य आहेस. माझी समजूत घालून मला परत आणलेस. नंतर शंकर आणि पार्वती दोघेही प्रसन्न होतात. एके दिवशी नारद मुनी नारायण नारायण असा वीणावाद करीत कैलासावर गेले आणि शंकराला म्हणाले, देवा, तुझे अनन्य भक्त मी आजवर पाहिले, परंतु कांतीनगरीतील राजा श्रीयाळ हा तुझा भक्त एकमेव महान सत्यपालक आहे. तो अत्यंत सुशील, सात्विक, क्षमावंत, धीरगंभीर आणि श्रद्धाळू आहे. त्याने जे अन्नछत्र घातले आहे तेथे तो अतिथीला इच्छाभोजन देतो असा त्याचा नियम आहे. त्याच्याकडे आलेला याचक विन्मुख जात नाही. अशा प्रकारे नारदाच्या मुखातून राजा श्रीयाळाची कीर्ती ऐकून शंकरांनी आपल्या भक्ताची परीक्षा घेण्याचे ठरविले. भिक्षुकाचा वेश धारण करून ते कांतीनगरीमध्ये राजा श्रीयाळाच्या राजमहालाच्या द्वारावर उभे राहिले आणि म्हणाले, हे श्रीयाळ, मी तुझ्या नावाची कीर्ती ऐकून येथे आलो आहे. मी भुकेने तहानेने व्याकुळ झालो आहे. त्वरित इच्छाभोजन दे, नाहीतर शाप देऊन तुझे सत्व भंग करीन, असे अपशब्दही बोलू लागला. भिक्षुकांची हाक ऐकून राजा श्रीयाळ राणी चांगुना धावत आले. त्यांनी ब्राह्मणाला सन्मानपूर्वक नमस्कार केला आणि त्यांना घरात आणले. उत्तम आसनावर बसवून विधिपूर्वक पूजा केली. हात जोडून ब्राह्मणाला राजा राणी म्हणाले, अतिथी मूर्ती, आपली इच्छा ते भोजन आपण विनासंकोच मागावे. आपली इच्छा पूर्ण करून आम्ही तृप्त करू.
तेव्हा अतिथी ब्राह्मण म्हणाला, राजा, मला नरमांसाचे भोजन पाहिजे. तू राजा आहेस, अधिकार संपन्न असल्याने तुझ्या आज्ञेने तू विकत आणलेले चोरलेले मांस चालणार नाही. यावर राजा राणीने आपल्या शरीरातले मांस शिजवून घालण्याची तयारी दाखविली. अतिथीने त्यालाही नकार देत म्हटले, तुम्ही अन्नछत्र चालविता, तुम्हाला भक्षण केले तर ते अन्नसत्र खंडित होईल व अतिथी धर्म नष्ट होईल. तुमचा 5 वर्षाचा चिलया नावाचा मुलगा तो सद्गुणी पवित्र बालस्वरूप आहे. त्याच्या मांसाचे इच्छाभोजन मला पाहिजे. हे ऐकून राणीला आश्चर्य वाटले, त्याचबरोबर दुःखही झाले. तरी ते धैर्याने म्हणाले, ठीक आहे, आपल्या इच्छेनुसार आम्ही आमचा पुत्र आपल्याला अर्पण करतो, आपण त्याला घेऊन जावे. तेव्हा अतिथी क्रोधाने म्हणाला, राजा, मी काय वाघ सिंह क्रूर पशु आहे का? तेव्हा तुमच्या मुलाचे कच्चे मांस खाऊ? मनात उद्वेग माया मोह न धरता ते नरमांस मला शिजवून वाढा, नसेल तर मी चाललो. राजा राणीने ठीक आहे म्हणून अतिथीची क्षमा मागितली आणि आपल्या पुत्राचे मांस शिजवून भोजन देण्याची तयारी दाखविली. चांगुनेने अंतःकरण कठोर करून आपल्या बाळाला हाक मारली. चिल्या मित्रांसोबत अंगणात खेळत होता. आईची हाक ऐकून तो पळत घरात आला. त्याने अतिथीला मातापित्याला नमस्कार केला आणि म्हणाला, आई, काय आज्ञा आहे? चांगुनेने त्याला जवळ घेतले व म्हणाली, बाळा, हे अतिथी तुझ्या मांसाचे भोजन मागत आहेत. यावर प्रसन्नपूर्वक हसून चिल्या म्हणाला, आई, माझे भाग्य थोर आहे की माझे शरीर शिवार्पण केले असं समज. माझ्या मांसभोजनाने अतिथी तृप्त झाला तर कैलासनाथ संतुष्ट होतील असे समज. मग आईने मुलाला धैर्याने माया बाजूला ठेवून स्वयंपाकघरात नेले.
पोटाशी धरले. तिच्या डोळ्यातील अश्रू बघून बाळ म्हणाला, आई, मी तुझ्यापासून वेगळा होणार नाही. पुन्हा तुझ्याच उदरातून जन्म घेईन. मन कठोर कर. बंद डोळ्यांनी राणीने पुत्राचे शस्त्राने मस्तक धडावेगळे केले. पुत्र नाही अशी खंत वाटू नये म्हणून मस्तक बाजूला ठेवले. मांस शिजवून अतिथीला भोजनाला बोलावले. पण सर्वज्ञ शंकराला मस्तक वेगळे ठेवले हे कळले. तो अतिथी पानावरून उठून चालू लागला. श्रीयाळ राजा, चांगुना राणी, महात्मन काय झाले म्हणून त्याच्या मागे धावू लागले. अतिथी म्हणाला, राजा, शरीरात मुख्य अवयव मस्तक आहे. ते बाजूला ठेवून केवळ देहावरचे मांस मला भोजनाला देता? मला असले भोजन नको. राजा राणीने अतिथीचे पाय धरले. चूक झाली म्हणून क्षमा मागितली. मस्तक बाहेर घेऊन या. माझ्या देखत चांगुनाने ते उखलीत कांडले पाहिजे आणि कांडताना डोळ्यात अश्रू किंवा मनकष्टी असता कामा नये, नाहीतर मी भोजन करणार नाही. चांगुनेने मस्तक बाहेर आणून सत्वाचे उखळ, धैर्याचे मुसळ केले. ती कांडू लागली. शंकर स्वतः सद्गदित होऊन तिचे अपूर्व धैर्य पाहत होते. ते म्हणाले, कांडताना गाणे म्हण, म्हणजे तू खंत करीत नाहीस याबद्दल माझी खात्री होईल. तेव्हा ती गाणे म्हणू लागली, हे पुत्रा सुकुमारा, राज्यकुमारा, तू राज्याचा उत्तराधिकारी आहेस. माझ्या पोटी जन्म घेऊन माझा जन्म धन्य केलास. माझ्याकडून निष्ठुर घाव तुझ्या मस्तकावर पडत आहे. तू आमच्या सत्यव्रतासाठी बलिदान केलेस. तुला या निष्ठुर घावांनी वेदना होत असतील. माझ्या बाळा, तुझे वचन तू पूर्ण कर. अतिथीला भोजन देऊन संतुष्ट करून निरोप देऊन मी सुद्धा तुझ्या मागोमाग येईन. कारण बाळा, तुझ्याविना मी असहाय्य आहे. दुबळी, भिकारी, दीन आणि दुःखी आहे. अशा प्रकारे गायन करून राणीने पुत्राचे मस्तक कांडून त्याचा स्वयंपाक करून अतिथीचे भोजन तयार केले.
राजाने अतिथीला भोजनाला चलण्याची विनंती केली. अतिथी म्हणाला, राजा यजमानाविना मी एकटा भोजन कसे करू? तुलाही माझ्याबरोबर बसून मांस भोजन करावे लागेल. हे ऐकून राजाला फारच शोक झाला. पण राजाची व्याकुळ मनस्थिती जाणून राणी म्हणाली, स्वामी, ही आपल्या कसोटीची वेळ आहे. यावेळी अतिथीला विनमुख पाठवू नये. मी चिल्या बाळाला 9 महिने पोटात ठेवला. तो बाळ मांसरूपाने तुम्हाला 4 प्रहर पोटात जड का वाटावा? तुम्ही चिंता करू नका. चांगुनेने राजाचे ताट वाढून आणले. राजा भोजनाला अतिथीबरोबर बसला. तेव्हा अतिथी म्हणाला, चांगुने, तूही जेवायला बसले पाहिजे. तेव्हा चांगुनाही आपले ताट वाढून घेऊन जेवायला बसली. अशा प्रकारे राजा आणि राणी अतिथीच्या प्रत्येक शब्दाची आज्ञा मानून त्याचे पालन करीत राहिले. तिघेजण आपापल्या आसनावर बसून भोजन करण्यासाठी बसले. तोच अतिथी पुनः काहीतरी आठवल्यासारखे होऊन संतापून उठला आणि म्हणाला, निपुत्रिकाच्या घरचे अन्न खाऊ नये असे म्हणतात, म्हणून मी तुमच्या घरी जेवणार नाही, असे म्हणून तो चालू लागला. तेव्हा मात्र चांगुनेने धैर्य केलं. श्रीयाळही रडू लागला. ते म्हणू लागले, एकुलता एक पुत्र गेला. अतिथी विनमुख गेल्यामुळे सारी पुण्याई नष्ट होणार. महाराज, आमच्यावर कृपा करा, भोजन करा, आम्हाला उपकृत करा. आता आमचे किती सत्व पाहणार? हे शंकर, कर्पूरगौरा, उमावरा, कैलासनाथा, धाव रे. आमचा वंश खंडित झाला, आमचे सत्वही गेले. आता अंत पाहू नको. असा आक्रोश करीत चांगुना श्रीयाळ अश्रू ढाळीत शंकराचा धावा करीत होते. त्यावेळी राजाचे सत्कार्य, अतिथीचे कठोर वर्तन देवता आकाशात विमानात बसून पाहत होता. ते राजा राणीला धन्य धन्य म्हणून गौरवित होते. पायावर वाकलेल्या राजा राणीच्या मस्तकावर हात ठेवून अतिथीने त्यांना उठविले.
राजा राणीने पाहिले, प्रत्यक्ष शंकर भगवान प्रकट झाले. ते म्हणाले, चांगुने, तू सत्वपरीक्षेत खरी उतरलीस. तुला पाहिजे ते माग. चांगुना म्हणाली, देवा, निपुत्रिकपणाचा कलंक पुसून टाकावा, माझं बाळ मला द्यावं. तथास्तु म्हणून देव म्हणाले, चांगुने, तुझ्या बाळाला हाक मार. चांगुना म्हणाली, बाळा चिल्या, कोठे खेळतोस, लवकर ये. म्हणून आशेने सर्वत्र पाहू लागली. तोच चिलया बाळ अंगणातून धावत येऊन आईला बिलगला. शंकराने चिल्याला मांडीवर बसविले. चांगुना श्रियाळ यांनी शंकराच्या पायावर लोळण घेतली. आकाशातून देवतांनी पुष्पवृष्टी केली. नगरात सर्वत्र आनंदोत्सव साजरा करण्यात आला. शंकराने दिव्य विमान उपस्थित केले. श्रियाळ चांगुना यांनी चिल्याला राज्यसिंहासनावर बसविले. राजतिलक लावला. प्रधान व मंत्र्यांना राज्यकारभार बघायला सांगितला आणि श्रियाळ व चांगुना सदेश शंकरासोबत विमानात बसून कैलासाला गेली आणि परमपदी नित्य राहिली. या ठिकाणी अध्याय 14वा समाप्त होतो. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण अध्याय 15वा बघणार आहोत. धन्यवाद.